नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात राज्य सरकारनं म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय जाहीर केलेला होता. या घोषणेनंतर मात्र मागची 4 महिने झाले शेतकऱ्यांना, धान उत्पादक शेतकऱ्यांना हे 20 रुपये अनुदान खरंच मिळणार का, त्याचा शासन निर्णय येणार का, असे बरेचसे प्रश्न होते. आणि याच प्रश्नावरून विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा आमदारांनी मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केलेले होते. याच निमित्तानं काल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी याबाबतचा परत एकदा पुनरुच्चार केला. हे 20,000 रुपये धान उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान देण्यात येईल असं सांगितलं आणि त्यानंतर आज अखेर धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी हेक्टरी 20,000 रुपये देणारा शासन निर्णय हा राज्य सरकारकडून प्रसिद्ध करण्यात आला आहे. आता या शासन निर्णयात नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, धान उत्पादक शेतकऱ्यांना जास्तीत जास्त किती अनुदान मिळू शकतं हेक्टरी, याचीच माहिती आपण आजच्या the Agrowon शोमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर खरीप 2025 पणन हंगाममधील किमान आधारभूत किंमत खरेदी म्हणजेच हमीभाव योजनेच्या अंतर्गत नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत देण्यात येणार आहे. त्यामुळे धान उत्पादकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये नोंदणीकृत शेतकऱ्यांनी धानाची विक्री केलेली असो वा नसो, धान लागवडीखालील जमीन धारणेनुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट म्हणजे डीबीटीच्या मार्फत जमा करण्यात येणार आहेत. आणि त्यासाठी राज्य सरकारनं सुमारे 1,800 कोटी रुपयांच्या खर्चास मान्यता देणारा शासन निर्णय 26 मार्च रोजी म्हणजेच बुधवारी प्रसिद्ध केला आहे. परंतु हा शासन निर्णय थोडा बारकाईनं बघितला तर याच्यात अटी शर्तीचा खोडा घालण्यात आल्यानं बहुतांश धान उत्पादक शेतकरी राज्य सरकारच्या 20,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यताच अधिक दिसते आहे. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांना अतिवृष्टी, अवकाळी, त्यासोबतच नैसर्गिक आपत्तीमुळे मोठ्या प्रमाणात फटका बसला होता. या संदर्भात आत्ताच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा सुधीर मुनगंटीवार यांनी मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केलेला होता. धान उत्पादक शेतकऱ्यांना जोपर्यंत अनुदान राज्य सरकारकडून देण्यात येणार नाही तोपर्यंत मी पिच्छा सोडणार नाही असं मुनगंटीवार यांनी विधिमंडळात स्पष्टपणे सांगितलं होतं. त्यामुळं धान उत्पादक शेतकऱ्यांचं एकतर आधीच कीड रोगांच्या प्रादुर्भावामुळे झालेलं नुकसान, त्याचं शेतकऱ्यांचं त्यामुळे घटलेलं उत्पादन, या सगळ्या पार्श्वभूमीवर मागील 2 हंगामापासून धान उत्पादक आर्थिक तोटाच सहन करतायत. याच पार्श्वभूमीवरती राज्य सरकारनं धान उत्पादकांना अनुदान देण्याची मागणी करण्यात आलेली होती. त्या अनुषंगानं मुख्यमंत्र्यांनी हिवाळी अधिवेशनात धान उत्पादकांसाठी प्रोत्साहनपर 20,000 रुपये अनुदान देण्याची घोषणा सुद्धा केली होती.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या या घोषणेनुसार राज्य सरकारनं बुधवारी शासन निर्णय प्रसिद्ध केलाय, पण त्यामध्ये अटी शर्तीचा खोडाच घातलेला आहे. यामध्ये अनुदानासाठी हमीभाव खरेदी योजनेअंतर्गत नोंदणी झालेल्या शेतकऱ्यांपैकी धान लागवडीच्या क्षेत्राची ई पीक पाहणी, ई भूमी महानोंदणी पोर्टलवरील पाहणीची खातरजमा करण्यात येणार आहे. समजा या पोर्टलवरती धान उत्पादक शेतकऱ्यांची नोंदणी नसेल तर मात्र धान उत्पादक शेतकरी या अनुदानास पात्र ठरणार नाहीत. वास्तविक राज्यात ई पीक पाहणी असेल, या ई पीक पाहणीचं जे काही ॲप आहे ते अद्यापही शेतकऱ्यांना त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अडचणीच येतात. सर्व्हर आणि नेटवर्कच्या समस्याही शेतकऱ्यांसमोर निर्माण होतात. त्यामुळं विविध जिल्ह्यातील शेतकऱ्यांची ई पीक पाहणी पूर्ण होत नाही असं शेतकरी सांगतात. यावरूनच विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सुद्धा प्रश्न उपस्थित करण्यात आलेले होते. लोकप्रतिनिधींनी राज्य सरकारला यावरती तोडगा काढण्याचा मार्ग सुद्धा विचारला होता. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आपण ई पीक पाहणी ही का लागू करतोय याच्याबद्दलचं स्पष्टीकरण दिलं, परंतु यामधून काहीतरी सूट देण्याबाबतचा निर्णय घेतला नव्हता. त्यामुळे शेतकऱ्यांना नेमकं आता हे अनुदान मिळणार कसं हा प्रश्न आहे. तसंच वन जमिनी, देवस्थान जमिनी आणि शेती महामंडळाच्या जमिनी संदर्भात प्रत्यक्षात खरेदी केंद्रावरील ज्या शेतकऱ्यांच्या ऑनलाईन नोंदी आहेत अशा सर्व नोंदणीकृत शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या 7/12 उतार्यावरील क्षेत्रापैकी प्रत्यक्ष धान पेरणी केलेली आहे की नाही याची सुद्धा खात्री करूनच हे अनुदान देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे पणन हंगाम 2024-25 मधील खरीप उत्पादक शेतकरी या अनुदानासाठी पात्र ठरणार आहेत. त्यामुळं मागील वर्षीच्या सोयाबीन कापूस उत्पादकांच्या अनुदानासारख्याच अडचणी धान उत्पादकांच्या समोरही उपस्थित होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी धान विक्री केली असो वा नसो, प्रति हेक्टरी 20,000 रुपयाप्रमाणे प्रोत्साहनपर अनुदान 2 हेक्टरच्या मर्यादेत डीबीटीच्या मार्फत वाटप करण्यात येणार आहे असंही शासन निर्णयात सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच जास्तीत जास्त 40,000 रुपयापर्यंत धान उत्पादकांना हे अनुदान मिळू शकतं. त्यासाठी जास्तीत जास्त अर्थातच 2 हेक्टरची मर्यादा आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांनी मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळ या दोन संस्थेकडच्या खरेदी केंद्रांवर नोंदणी केलेली असावी, परंतु त्यांनी या संस्थांकडे विक्री केलेली असणं या अनुदानासाठी बंधनकारक नाही आहे. मात्र नोंदणी करणं मात्र बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी सादर केलेल्या 7/12 उतार्यावरील धान लागवडीखालील जमिनीच्या क्षेत्रफळानुसार अनुदान रक्कम निश्चित केली जाणार आहे. त्यासाठी महसूल विभागानं विकसित केलेल्या ई पीक पाहणी ॲपवरील संकलित माहितीचा आधार घेण्यात येणार आहे. म्हणजेच ई पीक पाहणी या अनुदानासाठी बंधनकारक आहे. खरीप 2024-25 मध्ये केंद्र सरकारने साधारण धानासाठी 2,300 रुपये आणि अ ग्रेडच्या धानासाठी 2,320 रुपये इतका हमीभाव निश्चित केलेला आहे. परंतु राज्यात अतिवृष्टी, अवकाळी नैसर्गिक आपत्ती आणि धान उत्पादनाच्या वाढत्या खर्चामुळे शेतकरी अडचणीत आलेत आणि त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं खरीप हंगामातील धान उत्पादकांना दिलासा देण्यासाठी प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान जाहीर केलंय खरं, पण शासन निर्णयात मात्र अटी शर्तीचा खोडाच घातलाय. आता याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त धान उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.